केज विधानसभा निवडणूक संपल्यानंतर निवडणुकीच्या दरम्यान सर्वसामान्य नागरिकांनी आपापल्या अनेक समस्या मुंदडा कुटुंबासमोर मांडल्या, आमदार नमिताताई मुंदडा यांच्यासमोरही मांडल्या. त्या काळात त्या मागण्या पूर्ण करणे शक्य नव्हते. निवडणूक संपली. आज राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली आहे. याचवेळी केजच्या आमदारांनी जनतेचे प्रश्न सोडवण्याचा शुभारंभही सुरू केला. पत्रकार जगन सरवदे तसेच चंद्रकांत बनसोडे मामा यांच्या पुढाकारातून कबीरनगर भागात आमदार मुंदडांना चांगली साथ मिळाली होती. त्यामुळे आश्वासनपूर्तीचा शुभारंभही आमदार नमिताताई मुंदडा यांनी कबीरनगर येथून करण्यात आल्याचे समजते. काय होती समस्या? कबीरनगर येथे कॉर्नर बैठकीत घरावरून, नागरिकांच्या घरावरून 33 केव्हीची लाईन जाते. ती धोकादायक असल्याने त्यांची उंची वाढवावी, जेणेकरून नागरिकांच्या जीवितास धोका होणार नाही. ही मागणी गेली 40 वर्षापासून प्रलंबित होती. नागरिक मागणी करत होते, मात्र नेतृत्व करणाऱ्यांनी हा प्रश्न सोडवला नव्हता. यावेळी सर्वांनी मिळून विधानसभा निवडणुकीत भूमिका बदलली. विधानसभा निवडणुकीचा निकाल लागताच 40 वर्षापूर्वीच्या मागणीला यश आले, कामाला सुरुवात झाली, नवे काम पूर्ण झाले. नागरिकांनी आमदार नमिताताई मुंदडा यांचे आभार मानले आहेत. त्यासोबत पत्रकार जगन सरवदे, चंद्रकांत बनसोडे मामा यांनाही धन्यवाद दिले आहेत.